हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणीनं, झालं का सगळ्यांचं चहा पाणी, जेवण, नाश्ता वगैरे काय? आता सकाळ नाही राहिली नाश्ता करायला. आता हो का झालेली आहे 3, 3, 3, 3:30 वाजल्यात. आणि काय झालंय, आबाळ असं एक झालेला एक. ही दिसतंय का, वारं घातलंय पावसाने. हो का, दिसतंय का? हो का? जहाँ मिलते थे हम तुम दोनों, सुनी सुनी है वो राहें. पिया, अपूर्वा, कपडे बघ, कपडे कुठे गेलेत? गेली सगळी वाऱ्यानं. तर भाऊ बहिणीनं, काल असाच 3 वाजता ह्याच टायमाला तुम्हाला सांगते, बदा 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 असा पाऊस, तुम्हाला सांगते, असा पाऊस रापा रापा आला. आणि आता आता पण तसंच झालेलं आहे वातावरण, एकदम चक्क धाड धाड गाडगाडाच. तुम्हाला दाखवते मी मागल्या कॅमेऱ्याने, हो का. आणि असं काळ कुट झालंय नुसतं आबाळ. काल तर दिसतच नव्हतं, अंधार पडल्यावानी झालं होतं. तुम्हाला दाखवते का? ए शिवन्या, पूर्वा, इकडे या. आम्हाला आहे ना असल्या वातावरणात इतकं भारी वाटतं ना, इतकं भारी वाटतं ना, त्याचं नाव तेच लय भारी वाटतं बाय भाऊ बहिणीनं. थंडी थंडी पाऊस, थंडी थंडी पाऊस, खूप छान वाटतं. हे काय झाड लपा लपा हलायला लागले ती. किती वाजल्या? बायडा ते आली काय ना शेळ्या घेऊन, का दुसऱ्याच्याच आहेत? कुणाच्या शेळ्या आहेत? जहाँ मिलते थे हम तुम दोनों, सोनी सोनी वो राहें. हो का? गार हवा सुटली आता बरं का पावसाची. इतकं गार वातावरण तयार झालंय. त्याचं नाव हो का? कशी झाडं हलायला लागल्यात हाय का? ठंडी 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 ये हवाएं आई, ठंडी ठंडी ये हवाएं आई, मुझको ये बैला गई. कसं काय आलाय पाऊस? आलाय का? तर आता पावसाचं वातावरण झालेलं आहे भाऊ बहिणीनं, आणि तुम्हाला दाखवते मी मागच्या कॅमेऱ्याने. एकदम भारी असं छान वातावरण झालेलं आहे. हो का?
पिया टाकते आता इथं कपडे वाळायला जुन्या बांगल्यात. पाण्याची मोटर हो का किती दिवस झालं बोरमधनं काढली, तिचा घोटाळा आहे, अजून काय टाकली नाही बोरमध्ये. गुलाब का फूल. बघा हवा सुटली आहे का? खबुतर आबाळ कसं झालंय बघितलं ना? एक एक झालं एक. शिवन्या, आ शिवन्या, येऊ काय तिकडं? कसं झालंय काळ काळ कुठ बघा.
बाई.
चहाचा टायमिंग झाला अपूर्वा,
मग
चहा प्यायचा, मला प्यायचा चहा. इथं गुलाबी कलरचं गुलाब फुल आहे, गुलाब का फूल. पुरीला काय होतं काय ना लावायला फुलं फिलं? अगं नटून नव सवरून राहायचं असतं. आ काय होतं फुलं फिलं लावायला? आ
मग काय लावत नाहीत काय?
हा पे ते झाडच
कवा
काय सगळीच लावून हिंडायची काय?
उपटून लाव म्हणजे यायचे नाहीत फुलं.
काय म्हणली? काय म्हणती ग तू? तर लय टुरू टुरू बोलतीस ग. आ काय म्हणली जरा ऐकू दे बरं मला. बघू रातची मेहंदी हो का, राती मेहंदी काढलेली भाऊ बहीण दाखवते तुम्हाला. हो का तिच्या हातावर म्या काढली ही राती मेहंदी. नीट दाव नीट. म्हणती काय बाया निसते गुलाबाची फुलंच काढती या.
आणि मग काय डिझाईन आहे का वेगळी याच्यात?
हा
आहे का काय डिझाईन वेगळी?
अगं ती फ्लावर डिझाईन आहे, तुला तर अशी दुमती तिमती करावी ना.
काय बाई, आता ती वर्षभर फलावरच डिझाईन चालून दुसरी काय होणारच नाही.
आता बाय तुझ्या हातावर काढलेली दाव, लय शायनिंग नको हाणू. इकडे या,
म्हणून तर मी फलावर काढून देत नाही. मध्ये मध्येच काढली फलावर.
इकडे चल, बघू दे मला तुझ्या हातावली. चहा चहा बघू,
माझी चालली निघून, निघून चालली माझी.
हिच्या हातावर मीच काढली. कशी काढली?
ही दाखव.
ही अपूर्वाने काढली ते आपले तिने. ही अपूर्वाने काढली या आणि ही मी काढली या. कोणची छान वाटते?
ही.
अपूर्वाची. चहा कर.
आई.
त्या पोरीच्या हातावर किती भारी मेहंदी काढली, पण पोरगीला ह्या नटायला अजिबात आवडत नाही बघा, तरी बळच नटावती. आणि तब्येत म्हणती मला, म्हणती की मी डबल होऊ दे, चवळीची शेंग आहे तू.
दाखव.
मला म्हणती तू चवळीची शेंग आहे, मी म्हणजे मी चवळीची शेंग आहे असं तिचं म्हणणं आहे. बघा किती छान दिसते मेहंदी ग, हा किती छान दिसते. कळतं का तुला काय डोंबलं?
नाही.
नटायच्या बाबतीत तर सगळा कुड्डा आहे कुड्डा. ती माग घे, मागे ते हाताचा सदऱ्याचं घे की. हा.
दुखायचं नाही वय झालं बरं.
बघा, नटायच्या बाबतीत काही नाही.
कुठं आहे कुठं?
झिरो मार्केट आहे, झिरो झिरो मार्केट नटायच्या बाबतीत. भोपळा, अडाणी भोपळा, अडाणी भोपळ्याला किती सांगा नटायला, पण अडाणी भोपळा नटायचं नावच घेत नाही.
काय हे डोकं माळ्यात आता नटून.
हिंडाय नटते ती का माणसं, सांगा बरं भाऊ बहिणीनं. हा हो का, कसली ना आम्ही फुलं आहे ती हो का गजऱ्याला, कसलं ना आम्ही गजर वावात हात हात, कसं ना आम्ही लावावं, आई बापाच्या कष्टाचं फळ आहे बरं ती. हा पण तसलं काय नाही येत, अजिबात नाही हो का.
त्याला फळ नाही आली मम्मी.
हो का? किती गजराला फुलं आहे ते. हा? अगं बाया, कसं ना मी ती शिवण्या तरी एवढी तेवढी गजर ही वळून लावती, पण ह्यांना लय काही हो का. कसली ना मी फुलं येते ती हो का,
जाय तू.
तुला काय
गच भरते ती झाड, गजऱ्याची फुलं आहेत.
मम्मी कोणा सांगितलं चहा कराय?
शहापूरवाला.
काय बाई मला.
ही वेल एका ताईला लय आवडतो बघा, ह्यो मधुमालतीचा आपल्या घरावला हो का, लय छान आहे. आता जुन्या बंगल्यात तर काय आहे, टोम्याने बसायला केली जागा, टोम्यात बसतोय जुन्या बंगल्यात. कसा दिसतोय वेल आहे का? प्राजक्ताची फुलं ही नात खुळा आहे हो का भाऊ बहिणीनं, किती फुलं ही नाही, पण पुरींला आहे ना गजर ही करून लावाय काय होतं कुणाच ठेवाय. तो का तिकडं आहे अजून गुलाबाचं झाड, ही उंबरीचं झाड आहे इकडं, गुलाबाची झाड हिथं आहे, ही जास्मिन मोगरा ह्यो दिसतोय का, कसली फुलं आहे ती ही हो का, तुम्हाला दाखवते ही जास्मिन मोगऱ्याचं फुल हो का.
काय काय म्हणते ही?
काय
एक तर मला डोकं विचारणं व्हायना माझं, मला लावायला लावती फुल.
<laughs> काय का कोणच्या कामात असते दिवसभर काय ना डोके इचरायला.
सकाळचं राहायचं.
फुलं.
मग काय धाया आहे का त्यात हो का.
अगं
मधुमालतीचा वेल लय हे झालाय आता. जास्वंदीची ही झाड आहेत ही, ही प्राजक्ताच आहे भाऊ बहिणीनं.
मम्मी हो, सकाळचं काय करते? सकाळचं काय करते, फक्त तासात जायला पुरतं एक बो बांधती, परत आल्यावर परत ती.
सकाळी तर मॅडम गाडीवर गेले होत्या, मॅडमला खर्चीला पैसे नव्हतं, मॅडमला दर दिवस 100 देऊन देऊन माया तोंडाला फेसा आला.
आ
बाई, 2 महिन्याचा हिशोब कर बाई, 2-3 महिन्याचा हिशोब कर, किती झालं शंभराने रोज 100.
झालं असते ना 1000 2000.
काय
हजार?
किती महिने झालं तू तासाला जाते?
बया 3 महिने.
2 महिने झालं.
2 महिन्याचं? हा 3 महिन्याचा रोजचा 100 आणि हिसाब कर ग.
हा 3 महिने झालं. मग म्हणते ना 2000 झालं असतं.
अगं मेंटल, शाळेत जाते का शाळेच्या बाहेर?
20 दिवसाचं 2000 झालं.
30 दिवसाचं झालं 3000, 9000 रुपये झालं. डोक्याचा भाग ना फेक कुठे गेली.
काय रोज 100 रुपये देते काय?
आणि मग नेतीच तू न रोज देतीच का म्हणजे?
50 50 देते.
हे 50 आला वय जण चहा
मला किती देशील? मला किती देशील?
9000 म्हणती काय पहिला.
तुला वय, तुला देते लाखभर रुपये म्हणजे शिकशील शाळा.
हम्म. बर ठीक आहे.
जा चहा कर.
ठीक आहे.
लय डोकं खायचे काम.
मला पण कर.
हे का किती भारी भाऊ बहिणीनं फुलं आणि तीन हाय ते. तशी माझी मेहंदी सगळ्या भाऊ बहिणींना आवडली. काय काय भावा बहिणींचं म्हणणं आहे तो नाही काढली, काय बी नको लबाड सांगूच. लेकीला इतरा माझ्या कोणी काढली.
मम्मी काढ.
ती म्हणतात तू काढताना दाखव आम्हाला.
काय?
आता मी पियाला काढताना बनवलाय की येडिओ. होय,
हम्म.
पियाला काढताना ही काय या पोरीची काढताना मेहंदी दाखव ग. ती तर रात्री तरी मला म्हणली काय बायासारखं नुसतं फुलच काढती, फुलच फुलं, गुलाबाचंच फुल काढती. अहो किती छान दिसती व भाऊ बहिणीनं फ्लावर डिझाईन हातावर. आता वट पौर्णिमा कवा आहे सांगा? एक हात राहिलाय बाकी ते अपूर्वा कुंड काढून घेते मी. फोड फोड भांडी, तुला जवा बी काय करायला लावल तवा तुझं असंच आहे आणि मी अर्धी भांडी आदळतच असती या.
गप काय टॉमी तो का लय आगाऊपणा करतो बाई.
धर त्याला फुलं दे दोन, वास घ्यायला धर फुलं दे.
काय ती वास घेऊन जाईल दर्याला आता.
जहाँ मिलते थे हम तुम दोनों सुनी सुनी.
कुणाला कुणाला प्यायचा चहा? पावसा पाण्याचा.
काय म्हणले?
म्हणलं कुणाला कुणाला प्यायचा चहा पावसा पाण्याचा?
तिथं रस्त्याने एका रिक्षात नाही तर ह्याच्यात पुकरत हिंडते का कोणा कोणाला प्यायचा आहे पावसा पाण्याचा चहा? म्हणजे सगळ्याच्या ऑर्डर येतील तर.
गोड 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 चहा कुणाला प्यायचा आहे माझ्या हातचा?
अयो चला भाऊ बहिणींनो, 2-3 दिवस 2-4 दिवस झालं मग शिलाई मशनीवर तर काय बसली नाही कपडे शिवायला. काय सांगायचंय, हाय ते बरं आहे. तर चला भाऊ बहिणींनो, हो का वायरण हिन पडली आहे का बोरची, त्या बोरची मोटर नाही अजून टाकली. दाजी नाही तुमचं घरी, दाजी कामावर. कसं व्हायचं, कसं व्हायचं?
उद्या आता अपूर्वाला पण जायचंय या साळत. तिचं पण कोणचं ग तास चालू झाले?
NMNS.
हा.
NMNS, NMNS मला पण.
NMS.
NMNS.
NMS, NMS.
NMNS.
NMS च तिचं तास चालू झाल्यात. NMA.
अरे टॉम, काय चाटतोय माझ्या हाताला तू?
NMS. तर चला भावा बहिणीनं, तर म्हणलं चला आता एक व्हिडिओ बनवून टाकावा. परत आता दाजी आल्याच्या नंतर एखादा व्हिडिओ बनवून. लॉंग व्हिडिओ लय कमी रेंज मध्ये येतात हो तुमच्या पूनम ताईचं, म्हणून म्हणून जरा म्हणलं चला जरा डोक्यात घेऊन बनवा व्हिडिओ, म्हणून बनवती. आता दाजी आल्याच्या नंतर बनवून. दाजी येईल संध्याकाळी कामावरनं घरी.
बघ की.
ए बघ ग, त्यांचं काय चाललंय पिया.
अगं का पण ते आपी चिडवून देते तिला, ती आधीच काय.
जा जा ना, बघ जा.
ती माझं नाही ऐकत कोण. माझं नाही ऐकत माझं नाही ऐकत.
लय डोकं खात्यात पोरी. माझ्या डोक्याला एकतर दिवसभर टेन्शन असतं, दिवसभर माझ्या डोक्याला माझा ताण आणि ह्या पोरींचा डोक्याला व्हायला असतं. येऊ का? आली का आली? दांडका घेऊन येते दांडका. भेटच नाही त्या मला, भेटच पोरींनी बंद केलंय हो का. असं आहे भावा बहिणींनी. अगं गा बसा की. उलिशा उलिशा ह्याच्यावर उ आ आ उ असं आहे बघा. काय करावं आणि कुणाला सांगावं.